राम राम मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 2 वर्षापूर्वीची सिच्युएशन आता परत येऊ घातलेली आहे. आता सरकार काय बदलणार नाही, परंतु कोणाची विधान परिषदेचे आमदार कोणाचे पडतात, महायुतीचे पडतात की महाविकास आघाडीचे पडतात? आता त्यावेळेस फक्त भाजपच होता, बाकीचे सगळे एकत्र होते. आणि त्यानंतर काय झालं आपण बघितलं, प्रचंड मोठा भूकंप होऊन शिवसेनेचे एक गट बाहेर पडला, शिंदेसाहेब बाहेर पडले, डायरेक्ट गुवाहाटी, गोवा आणि मुंबई डायरेक्ट मुख्यमंत्री पदावर येऊन विराजमान झाले. हे आपल्याला माहिती आहे, सगळा इतिहास झाला त्याचा आता. आणि परत एकदा आता 2 वर्षानंतर तीच सिच्युएशन परत येऊ घातलेली आहे. कारण उद्या 12 तारखेला विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि त्या 11 जागांमध्ये एक 12वा उमेदवार उभा केलेला आहे. आता यावेळेस महाविकास आघाडीने केलेलं आहे. तर महाविकास आघाडी गेम टाकते का महायुतीतले कोण कोण फुटून आमच्याकडे येत आहेत. त्यामुळे एक राजकारणाच्या याच्यामध्ये बातम्यांमध्ये एक मोठा ट्विस्ट निर्माण झालेला आहे का कोणाचा उमेदवार पडणार, मिलिंद नार्वेकर पडणार की जयंत पाटील पडणार शेकापाचे, की अजितदादांचा उमेदवार पडणार की भाजपचा एखादा उमेदवार पडणार. म्हणजे भाजपाने जे काय 5 उमेदवार उभे केलेले त्यापैकी कोण पडणार, अजितदादांनी 2 उमेदवार उभे केलेले त्यांच्यापैकी कोण पडणार, किंवा शिंदे साहेबांच्या गटातले 2 उमेदवार आहेत त्याच्यापैकी कोण पडणार. आता हे सगळे गणितं मांडतायत जिचे राजकारणी, जे राजकारणी विश्लेषक आहे किंवा पत्रकार आहे किंवा आपले प्रवक्ते, ते आपाप आमचा उमेदवार कसा निवडून येणार हे ते सांगतात. मित्रांनो, एक ध्यानात घ्या, ही जी निवडणूक ज्यावेळेस 12 उमेदवार उभा केला त्यावेळेस ह्या आमदारांचा घोडा बाजार होणार ही चर्चा मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. आणि विचार करा मित्रांनो, सामान्य व्यक्तीने पैसे घेतले मतदानासाठी, बरोबर आहे का नाही, लोकसभेमध्ये किंवा विधानसभेच्या निवडणुकीत किंवा <clears throat> झेडपीच्या निवडणुकीत, ग्रामपंचायतच्या निवडणुकीत एखाद्या सामान्य व्यक्तींना पैसे घेऊन मतदान केलं तर त्याच्यावर किती टीका करतात किंवा स्वतःचं मत विकतात, स्वतःचं हे करतात, तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य नाही का, तुम्ही लोकशाहीला एक कलंक आहेत वगैरे वगैरे वगैरे. आता हा जो 12वा उमेदवार उभा केलेला आहे त्याला सहज मतं मिळणार आहे का मित्रांनो? म्हणजे विधान परिषदेमध्ये जे मतदान करतात ते आमदार करतात, बरोबर आहे की नाही? मग आता ह्या आमदारांची खरेदी होणार का नाही? जे अपक्ष आहे किंवा छोटे मोठे पक्ष आहे या लोकांना काहीतरी लालूच दाखवूनच तुम्ही त्यांचं मतदान घेणार ना, किंवा जे सत्तेमध्ये बसलेले आहेत महायुतीचं पार्ट्या त्या तीन, राष्ट्रवादी अजितदादा, भाजप शिंदे गट वगैरे वगैरे, या सगळ्या त्यांनी काही गणितं मांडले असतील का नाही, <laughs> आहे का नाही? म्हणजे जो कोणी ज्या तिसऱ्या उमेदवाराला जे सेवा एक्स्ट्रा मतं आपल्याला पाहिजे प्रत्येक पार्टीमध्ये, आता ते काय 23 मताचा कोटा ठरलेला आहे म्हणतात, आणि त्या 23 मतापैकी कोणाला किती कमी काय कमी याचं उहापोह मी करत नाही आकडेवारीमध्ये, परंतु जो काही शेवटचा उमेदवार निवडून यायचा आहे त्याला प्रत्येक गटाला 4-5 4-5 आमदारांची मतं हवी आहे. आता हे कसे मिळवायचे हे काय सामान्य जनतेला माहीत नाही अशी गोष्ट, म्हणून ते वाक्य बोललं मित्रांनो. जे काय म्हणता ना की दुसऱ्याचं ते कार्टन आपलं ते लाडला, बरोबर आहे का नाही? म्हणजे आमदारांनी पैसे घेतलेच चालतात, त्यांनी सौदा केला तर चालतो, आणि सामान्य जनतेने किंवा सामान्य मतदारांनी पैसे घेतले मतदानाचे तर लगेच त्याचा उहापोह केला जातो की मतं विकले जातात, अमकं केलं जातात, खरेदी केलं जातात. आता काय सत्य असत्य या गोष्टी गौण आहे, परंतु जे नैतिकता जे आपण म्हणतो ना, नैतिकता कशी असते, आपल्या घरात नाही नांदत, दुसऱ्याकडे दुसऱ्याच्या घरात नांदायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. नैतिकता दुसरा हवा आहे, मी नाही. म्हणून वाटलं मित्रांनो की ह्याच्या विधान परिषदेच्या निवडणुकामध्ये घोडे बाजार होणार अशा बातम्या सध्या चालू आहे. प्रत्येक गट आपापल्या आमदारांना एका मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये नेऊन त्यांना सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून देत आहे. अशामध्ये परंतु ते फुटतात. म्हणजे बघा काय गणित आहे, आहे का नाही? म्हणजे प्रत्येकाचा फायदा कशात आहे हे प्रत्येक जण बघतो, आणि मतदारांनी पाहिला तर काय फरक पडतो? सामान्य मतदारांनी जर पाहिला तर त्याच्यात काय फरक पडतो मित्रांनो? ह्या निवडणुकीच्या याच्यामधून सरकार पडणार नाही, परंतु जे काही परसेप्शन आपण जे म्हणतो होणार आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, ज्यावेळेस महाविकास आघाडीचे आमदार फुटून त्यांची सत्ता गेली, आता काय होणार आहे? महायुतीतला एखादा उमेदवार पडणार का, भाजपचं पडणार का, कोणाचं पडणार? तर त्याचा इम्पॅक्ट विधानसभेच्या निवडणुकीवर होणार आहे, हे जवळजवळ खरं आहे. कारण त्याचं ते कोणी जरी निवडून आला, महाविकास आघाडीचा उमेदवार जर निवडून आला एक्स्ट्रा, जो मिलिंद नार्वेकर म्हणा किंवा जयंत पाटील म्हणा, तर त्याचा इतका गाजावाजा केला जाणार आहे ह्या निवडणुकीमध्ये, जसं आमचे फोडले तसे तुमचे सुद्धा फोडले. किंवा जे काही नेरेटिव्ह सेट म्हणतो ना आपण, सध्या त्याचा चर्चा चालू आहे, नेरेटिव्ह सेटिंग, नेरेटिव्ह सेटिंग, त्याचं उहापोह सध्या सर्वत्र चालू आहे. प्रत्येकजण सांगतं की यांचा नॅरेटिव्ह फेल झाला, आमचा नॅरेटिव्ह चालला. आता हा जो नॅरेटिव्ह आहे जो कोणी पडणार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार जर निवडून नाही आला तरी ते नॅरेटिव्ह का उभे करणार आहे. आणि यांनी सुद्धा महायुतीचा जरी उमेदवार पडला तर मग तो विचारायलाच नको.
तर अशा पद्धतीने हे 11 जागा आणि 12 उमेदवार मोठी इंटरेस्टिंग निवडणूक होणार आहे. आणि राजकारणामध्ये आता त्याचा उलथा काय मोठी उलथा पालथ होईल का नाही नाही सांगता यायचं, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा इम्पॅक्ट जाणवल असं वाटतं मित्रांनो. यामध्ये सगळ्यांची चर्चा होते, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाची चर्चा होती, शिंदे साहेबांच्या गटाची चर्चा होते, अजितदादांच्या गटाची चर्चा होती, भाजपची तर होतीच. तर भाजपा सगळ्यात मोठा विलन आजच्या काळामध्ये ठरलेला आहे. परंतु सगळ्यात मोठा विलन महाराष्ट्राच्या राजकारणातला किंवा ज्याला सगळेजण आपण काय म्हणू मोठा रणनीतिकार, सगळं राजकारण हलवू शकतो असा नेता नामनिराळा आहे. त्यांनी आपला उमेदवार उभा केला नाही, शेकापाला पाठिंबा दिला, बरोबर आहे की नाही? आता त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे ते पडला तरी ते म्हणते आम्ही फक्त पाठिंबा दिलेला, ते उमेदवारांनी त्याचं हितजवीज करायची, पण निवडून आला तर काय म्हणतील, आम्ही निवडून आणलं, बरोबर आहे की नाही? आता याच्यातले फुटणार कोण आहे असं म्हणतात. अजितदादांचे जे काही 39 आमदार आहेत त्यामध्ये बरीच चलबिचल चालू आहे आणि जे काही आता 9 खासदार 8 खासदार पवार साहेबांच्या गटाचे निवडून आलेले, त्यांचं त्यामुळे मॉरल हाय झालेला आहे. आणि आता महाविकास आघाडीची सत्ता येणार, सुप्रियाताई मुख्यमंत्री होणार, हे जवळजवळ त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटायला लागलेले आहे आता. त्यामुळं अजितदादांचे जे काही आमदार आहेत ते इम्पॅक्ट राहतील का? त्यांचे एक आमदार त्यांचा पडू शकतो जर जयंत पाटील निवडून आले तर, आहे की नाही? म्हणजे सगळ्यात मोठा गेम अजितदादांचा होणार अशी चर्चा सध्या प्रसार माध्यमामध्ये आहे. आता काय होईल काय नाही, परंतु जो सगळ्यात मोठा रणनीतिकार आहे तो बाजूला बसलेला आहे, त्याच्या नावाची कुठेही चर्चा नाही. म्हणजे जे काही म्हणतात ह्या नेत्यांना, मोठ्या रणनीतिकारांना किंवा महाराष्ट्रातला खरा जे काही किंगमेकर आपण जे म्हणू, तो बाकी नामनिराळा राहून शांतपणे आपल्या सोंगट्या हलवतोय. आणि आज सुद्धा आपण ह्या इतक्या वयामध्ये सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण हलवू शकतो हे ते सध्याच्या ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दाखवतात मित्रांनो. म्हणून ही काही चर्चा चालू आहे राजकारणामध्ये, 11 उमेदवार, 11 जागा आणि 12 उमेदवार, यात पडणार कोण आणि कोणाचा नॅरेटिव्ह चालणार, काय होणार हे उद्या आपल्याला रात्री कळेल 9-10 वाजेपर्यंत माझ्या मते. दिवसभराची निवडणूक झाल्यानंतर गुप्त मतदान असतं, त्याची मतमोजणी झाल्यानंतर आपल्याला 2-4 घंट्यामध्ये त्याचा रिझल्ट येईल. मागच्या सारखं त्याचं काय हे होणार नाही, बघूया काय होतं मित्रांनो. परंतु यामध्ये मोठी चर्चा ही आहे की अजितदादांचं काय होणार, अजितदादांचा उमेदवार पडणार का राहणार, काय वाटतं मित्रांनो, कोणाचा उमेदवार निवडून येणार, आपण कॉमेंटमध्ये सांगू शकता. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.